राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. संत सेना नाभिक समाज मंडळचे खजिनदार भाग्य नारायण उर्फ विकी ठाकूर यांचा वाढदिवस मित्रपरिवारात संपन्न. कामोठेमध्ये संत सेना नाभिक समाज मंडळे समाज उन्नतीसाठी काम करत असते. सदर मंडळाचे खजिनदार व कामोठे येथील सेक्टर 7मधील तनुश्री मेन्स पार्लरचे मालक भाग्य नारायण उर्फ विकी ठाकूर यांचा वाढदिवस कामोठे येथे मित्रांच्या उपस्थितीत तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शुभेच्छांच्या वर्षावात व स्नेहभोजनात संपन्न झाला. ठाकूर यांनी मित्रांच्या उपस्थितीचा आनंद व्यक्त करत सर्वांचे आभार व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe.
Adarsh Bharat माझामध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आपण नवरात्रीमध्ये आहोत. कामोठे या ठिकाणी विकी ठाकूर यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्या अनुषंगाने सर्व नाभिक समाजाचा मित्रपरिवार, संत सेना नाभिक समाजाचे सर्व सदस्य त्यांच्या वाढदिवसाला या ठिकाणी आले आहेत. नीरजजी, आपल्यासोबतचे आपल्याला सहयोगी असणारे अनेक मित्र मंडळातील सदस्य या ठिकाणी आपल्या वाढदिवसात येऊन आज केक कटिंग करून आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. कशा प्रकारचा आनंद आज आपण व्यक्त कराल?
मैं सबको धन्यवाद करता हूँ जो मेरे जन्मदिन पे सब आए हैं इधर, सबका आभारी हूँ मैं. धन्यवाद.
संत सेना नाभिक समाजाचे सचिव आपल्यासोबत जोडलेले आहे सोनू वाघ. सोनू वाघजी, काय सांगाल का आज आपल्या मित्राचा वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी त्यांचा आनंद वाढवण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित असता, काय सांगाल आपल्या मित्राबद्दल?
आमचे मित्र विकी ठाकूर यांना वाढदिवसाच्या मोरपंखी शुभेच्छा आमच्या मंडळातर्फे देतो. आमचे संत सेना नाभिक समाज मंडळ ते खजिनदार आहेत आणि त्यांचे खजिनदारचे काम योग्य नियुक्तीने ते करतात नेहमी आणि आमच्या मंडळ त्यांच्या एकदम अति याच्याने कामकाज करतात, ते उत्साहितपणे कामकाज करतात. तसेच त्यांना आमचे संत सेना नाभिक समाज मंडळ कामोठे यांच्यातर्फे आणि आमचा नाभिक समाज पूर्ण कामोठे यांच्याकडे त्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपण या ठिकाणी पाहतो विकी ठाकूर यांच्याकडे जर बघितलं तर अतिशय स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर असतं. कुठल्याही प्रकारचं असं चिंताग्रस्त ते कधी नसतात. ग्राहकांना चांगल्या प्रकारची उत्तम सेवा ते सलूनच्या माध्यमातून देत असतात. आपण विचारूया अध्यक्षांना, संतोषजी भोसले संत सेना नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष आहेत. वेळोवेळी ते प्रत्येक कार्यक्रमात हजेरी दर्शवत असतात आणि प्रत्येकाच्या आनंदात देता देता आनंद घेत असतात असं त्यांचं व्यक्तिमत्व. काय सांगाल, आज विकी ठाकूर यांचा वाढदिवस आहे, कशा प्रकारे त्यांच्या आनंदात आज आपण सहभागी झाला?
नमस्कार. संत सेना नाभिक समाज मंडळ कामोठे यांचे मंडळाचे खजिनदार भाग्यनारायण ठाकूर उर्फ विकी यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकारी मंडळ जे आहे ते सर्व मंडळात आम्ही इथे जमा झालेलो आहे. सर्व जेवढे पण आमचे मंडळाचे मेंबर आहेत यांचा वाढदिवस आम्ही एक उत्स्फूर्तपणे चांगल्या प्रमाणे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. की एक वाढदिवस हे जे आमचे जे मंडळाचे खजिनदार आहेत यांचा प्रत्येक कार्यक्रमात सहभाग चांगला असतो. आताच आमचा मंडळाचा 10वा वर्धापन दिन सोहळाही झाला. त्या मंडळामध्ये पण विकी ठाकूर, भाग्यनारायण ठाकूर यांनी एक चांगल्या प्रकारे खजिनदार पदाचा चांगला एक प्रकारे कार्य केलं आणि कार्यक्रमाला एक शोभा त्यांच्यामुळे चांगल्या प्रकारे शोभा आली. असंच म्हणून आम्ही प्रत्येक वाढदिवस हे अशा प्रकारे साजरा करतो की प्रत्येक मेंबर आमचा वाढदिवसाच्या माध्यमातून कनेक्ट होतो.
खरं जर पाहिलं तर अध्यक्षांच्या माध्यमातून त्यांचं खरं नाव समोर आलंय, भाग्यनारायण. भाग्यनारायण हे नाव म्हणजे भाग्य पण आहे आणि नारायण पण आहे. देवतांमध्ये या नावाला खूप महत्व आहे आणि असं नाव त्यांना आई वडिलांकडून मिळालं हे खूपच भाग्याची गोष्ट आहे. आणि उर्फ विकी हे मित्र परिवारातील नाव आहे आणि त्यांचं ही आजचा वाढदिवस मित्र परिवारात अतिशय उल्लेखनीय आनंदमय संपन्न झाला. स्नेहभोजनाचं आयोजनात या ठिकाणी त्यांनी नियोजन केलं आणि सर्वांनी त्यांना भावी वाटचालीच्या, आरोग्याच्या आणि उन्नतीच्या शुभेच्छा दिल्या. आणि असाच हा संत सेना नाभिक समाज मित्र परिवार हा पुढेही एकमेकाच्या सहयोगी राहील अशी अपेक्षा व्यक्त करूया. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.